हाय गाईज, तर हा आहे दिवाळी दरम्यानचा व्लॉग, ज्याच्यामध्ये मी देवाची पूजा करते. बघा मस्तपैकी छान अशी देवीची पूजा करते. हळद कुंकू लावलं, घटाचं पाणी चेंज केलं, कारण की दिवाळी आहे ना सध्या. आणि मग मस्त आवरून म्हणजे मी स्वतःला पण हळद कुंकू लावलं, कारण की लावावं लागतं ना आपण देवीला लावल्यावर आपल्या स्वतःला पण. आणि छान असं म्हणजे मला वातावरण वाटलं आणि घरात पण फ्रेश वाटलं बरं देवीची पूजा केल्यावर. मला एनी टाईम म्हणजे देवाची पूजा हे केल्यावर किंवा काहीतरी पॉझिटिव्ह विचार केल्यावर छान वाटतं बरं, आणि तुम्हालाही वाटत असेल असं मला वाटतं. तर मस्तपैकी दिवाळी असल्यामुळे छान असं देवाची पूजा केली. आणि त्यानंतर मग मी जरा मम्मीच्या इकडे गेले बरं. मम्मीच्या इकडे गेले आणि मम्मीच्या इकडे बघा माझ्या बहिणीचा मुलगा आणि हे कसं माझा मुलगा कसं वाकून बघतायत. आणि इथं दुकानात कस्टमर तर आणि राज रांगोळ काढत होता छान अशी. थोडीफार वेडीवाकडी काढली त्याने, पण थोडासा आकार हे व्यवस्थित नाही आला, पण छान केलं तरी पण ओव्हरऑल त्याने रांगोळचं हे. बघा स्वतःची स्वतःच ट्राय करतोय बरं तो. म्हणजे माझे मुलं म्हणजे खूपच टॅलेंटेड आहेत असं मला नाही वाटत, पण थोडंफार करतात बाबा, त्यांना बघून मला चांगलं वाटतं. कारण की त्यांच्या वयाचे होतो तेव्हा आम्ही तर काहीच करत नव्हतो असं रांगोळ काढणं हे आमचं आमचं खेळणं आणि धिंगाणा चालू असायचा. आणि माझा मुलगा म्हणजे एवढा कमी वयात एवढं ट्राय करतोय, स्वयंपाक करण्यापासून तर घरातल्या कामापर्यंत, हे बघून मला छान वाटतं. आणि तिकडं मग माझ्या छोट्या मुलाने आणि बहिणीच्या मुलाने दोघांनी मिळून चालू केलं भावाभावाने रांगोळ काढणे. राजने इकडे स्वतःची सेपरेट काढली रांगोळ आणि तिकडे त्या दोघांनी रांगोळ काढायला सुरुवात केली. रंग देतोय तो, त्याला रंग देता येत नाही तेवढे, पण म्हटलं जाऊ द्या आता आत्ता शिकतील तर काही दिवसांनी अजून छान करतील. आणि इकडं हा जेस बघा काय काढतोय, वेगळंच काढत आहे आणि म्हणतोय हाय गाईस बघा मी काळशी रांगोळ काढतोय. त्याला वाटलं मी त्याचा आवाज घेतेच आहे, त्याच्यामुळं चालू होतं त्याचा डायलॉग बोलणं. आणि इकडं सोनू पण काढतोय बघा, सोनू म्हणतोय मला पण काढायची आता, माझ्या बहिणीचा मुलगा. आणि स्माईल पण करतोय मला बघून की काय करते माऊ माझी. आणि त्याने प्रयत्न करून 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 थोडाफार काढलं. आणि म्हणजे मला काही पूर्ण व्हिडिओ बनायचं लक्ष नाही, तर माझी बहीण आणि या दोघीजणी वाट म्हणजे बघतायत फोनमध्ये काय स्वयंपाक करायचा काय नाही आज. आणि तयार होऊन आम्हाला भाऊबीजसाठी, समजा भाऊबीजसाठी तयार व्हायचं आहे, त्यासाठी कपडे हे काय काय घालायचे हे असं विचार करते. इथं माझ्या बहिणीची मुलगी बघा किती क्यूट आहे ना, म्हणजे क्यूट म्हणजे खूपच क्यूट आहे बरं, ती छान बोलते बरं. माझ्या बहिणी म्हणजे तिच्या मम्मीला कोणी काही बोललं, माझ्या मम्मीला असं बोलतात का गं असं बोलत होती. आणि इकडं मग मी माझ्या मामाच्या इकडे आले, तर माझ्या मामाचा मुलगा, समजा मामाच्या मुलीचा मुलगा बघा किती छान आहे, किती क्यूट आहे, छोटं छोटं. आणि ते दोघंजणं मामभाषे धिंगाणा करतायत असे. आणि इकडे माझ्या मामाच्या मुली म्हणतायत की नको रे त्याच्या वाटा जाऊ, छोटा येतो अजून नाही, पण तरी त्यांची मस्ती चालू आणि थोडंफार गॉसिप केलं आणि थोडंफार गप्पा मारल्यानंतर आणि सगळं प्रॉपर गप्पा म्हणजे खूप जास्त गप्पा मारतो बरं आम्ही इकडच्या तिकडच्या सोशल याच्यावर. मग मी माझ्या घरी आले माझं आवरण्यासाठी की बाबा मला आज भाऊबीजसाठी माझ्या भावाला राखी बांधायची, त्यामुळं मी माझ्या माझ्या घरी आल्या. माझं घर म्हणजे किरायाच्या रूममध्ये राहते मी.
आणि म्हणजे तसं तुम्हाला सांगायला मी एवढं काही सांगू शकत नाही, पण थोडं रडायला येते काही सांगायला. मी माझ्या रूमवर आले आणि माझं माझं आवरलं, मस्त साडी हे चेंज केली आणि तयार झाले साडी हे चेंज करून माझ्या बहिणींकडे जाण्यासाठी. आणि मग हळूहळू आता बघा रस्ता पकडला मी घरी जाण्यासाठी मम्मीच्या, की भाऊबीज आहे, भावाला राखी. आता त्या तिघीजणी आवरत आहेत तिकडं, पण मी माझ्या माझ्या घरी येऊन आवरलं. आपल्या घरी आपलंच असतं शेवटी, कसं असो मम्मी पप्पाचं कसं काय असत नाही. आणि मग मम्मी पप्पाच्या घरी आले, तिकडे बघा माझ्या बहिणींनी किती मस्त आवरलं, तिच्या बहिणींनी पण तिच्या मुलींनी पण आवरलं, मस्त फ्रॉक हे घातला छान असा. आणि तिथं माझा राज बघा कसं करतोय हाय म्हणून. आणि इकडं माझी छोटी बहीण आवरते मस्त, तिला म्हटलं मी छकुली काय करते, ती मेकअप करते बघा तिचा. आम्हाला एवढं जास्त मेकअप येत नाही बरं, कारण की मम्मी पप्पा लहानपणी आवडत नव्हता त्यामुळं. आणि मग शेवटी बसलो आम्ही सगळे, मम्मी हे ती छोटी मुलगी बघा किती छान प्रकारे बघा जेवायला म्हणजे चारते, माझ्या मुलाला खाऊ घालते, म्हणजे बहीणच आहे ना ती सगळ्यांच्या, आता एकुलती एकच बहीण राहिली आमच्या इकडे, म्हणजे छोट्या बहिणीची छोटी मुलगी. आणि हे भाऊ, ते दोघं भाऊ आणि हे दोघं भाऊ, ती बघा किती मस्त प्रकारे देते, आपलं कुंकू लावतीये. त्यानंतर तिने केळं करतुडे दिले प्रॉपर असे सगळ्यांना, सगळ्यांना खाऊ पण घातलं एकदम छान प्रकारे तिने ना. म्हणजे ते म्हणतात ना की लहान मुलगी असल्यावर असं म्हणजे कशासाठी असावं, तर या गोष्टींसाठी असावं. मुलं जरी असले तरी मुलींची हौस, मला तर खूपच मुलींची हौस होती, पण काय ते आता नशिबात. तर इथं मग मस्तपैकी त्यांनी त्यांचं हळद कुंकू देऊन सगळं करून बघा, छोट्या भावाला पण नाही सोडलं बरं तिने, विसरली नाही कोणाला असं की बाबा नाही द्यायचं हे. मग शेवटी फायनली सगळे फटाके फोडायला आले बाहेर भाऊबीज निमित्त, म्हणजे भाऊबीज निमित्त म्हणजे त्या दिवाळीला नव्हत्या त्यामुळे भाऊबीजला फोडले त्यांनी फटाके. आणि फटाके काय माझ्या बहिणी तर लगे असं प्रॉपर फुलझाड्या, भुईचक्र, फुलझाड सगळं उडवण्याला बिझी. आणि ही बघा ही मुलगी, ती पण म्हणते मला पण उडवू दे. पप्पा म्हटले नको रे बाबा, तिला लागलं गेलं तिचे पप्पा आपल्याला बोलतील म्हणून आहे ना तिला साईडला घेतलं आणि नको म्हटले पप्पा, त्यांच्या बहिणीला मुलींनाच उडवू दे. आणि मग तसं उडवत हे बघा किती भारी उडवती ती. आता फुलझाड म्हणजे फुलझाड नाही आहे ते, सुरसुरी उडवती बघा, सुरसुरी लावली आता तिने. आणि इकडं माझा भाऊ फटाके उडवण्यामध्ये दंग आणि पप्पा सगळ्यांचे व्हिडिओ काढण्यामध्ये दंग. हे बघा कसे काढत आहेत पप्पा. शेवटी फुलझाड उडवलं आणि मग सगळ्यांना भारी वाटलं बरं की बाबा एवढी मोठी फॅमिली सगळ्यांनी जमा होऊन हे करून फटाके फोडले, सगळं प्रॉपर मॅनेजमेंट केलं. आणि म्हणजे हॅप्पी वाटलं पप्पाला पण की बाबा माझ्या चार चार मुली आल्या माझ्याकडं. छोटीचं लग्न नाही झालेलं माझ्या सगळ्यात छोट्या बहिणीचं, होईल आता. तो ब्लॉग मी टाकलेला आहे बघा आपल्या मिनी व्हिडिओजमध्ये, तो बघा तुम्ही नक्की, तिला पाहुणे पाहायला आलेले. आणि त्यानंतर माझ्या भावाचा चालू बघा व्हिडिओ काढणं, किती छान उडवतोय म्हणून म्हणून. आणि हे बघा हे सोनू कसा रडतोय. आणि मोनूला घेतलं त्याने गडावर आणि तो म्हणतोय मोनूला की चल मी तुला फटाके फोडायला लावतो, मी तुझा हात धरतो. तो म्हणतो नको ना बाबा मला फोडायची नाही, मामा बळच घेतोय असं म्हणून रडतोय पप्पाजवळ बरं. आणि फायनली मग आता एवढे फटाके फोडले, एवढे फटाके फोडले, मग आम्हाला सगळ्यांना भूक लागल्या. सगळ्यांनी कपडे चेंज केले बरं, आपले आपले गेटअप मेकअप गेटअपमधून ओरिजिनल गेटअपमध्ये आले सगळे. आता माझा भाऊ बघा कसा झोपलेला आहे आणि तिची मुलगीला पण झोप लागून गेली. आणि हा माझा भाऊ झोपायसाठी तयारी आता चालू बरं. आणि शेवटी फायनली आम्ही दुसऱ्या दिवशी माझ्या मामाच्या इकडे जाणार आहोत आता, मामाच्या इकडं ओवाळायला भाऊबीजचं. माझ्या बहिणी.